कालभैरव उडदवणे चला, आपल्यामुळे सामना थांबलाय ग्राउंड नंबर 1 वर. थांबा, उडदवणे संघ येत आहे. दोन्ही संघांना पंच लाईन अप करा. उडदवणे संघ येत आहे. 2 मिनिटं थांबा मॅडम जरा. कालभैरव उडदवणे संघाला येऊ द्या जरा, त्यांना लाईन अप होऊ द्या. एक सन्मान होतोय. कालभैरव उडदवणे संघ लाईन अप व्हा, एक सन्मान होतोय. टाळ्यांचा गजर होणं गरजेचं आहे. तर भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा सह्य कडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजन रायगडा. भारतीय जनता पार्टी रोहा तालुका अध्यक्ष सन्माननीय आदरणीय अमितजी घाग यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या उपउपांत्य फेरीच्या लढतीला सुरुवात झालेली आहे. तर नमो चषक 2024 एक यथोचित सन्मान होतोय. ज्यांनी रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, रायगड जिल्ह्यातील काना कोपऱ्यात ज्यांनी खरोखर सर्व मैदान हादरवून सोडली, त्याच्यानंतर राष्ट्रीय खेळाडू नंतर राष्ट्रीय पंच म्हणून ज्यांना वर्णी लागली, असे खरोखर रायगडच्या कन्या रुणाली मोकल यांचा यथोचित सन्मान होतोय. मी विनंती करतोय. आणि महाराष्ट्र राज्याचं थर्ड प्लेस जेव्हा आपण मारली होती त्यावेळी महाराष्ट्र राज्याचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं असे राष्ट्रीय खेळाडू रुणाली मोकल मॅडमचा सत्कार होतोय, सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात सहर्ष स्वागत होतोय. हा सन्मान होतोय तुमचा, हा सन्मान होतोय तुमच्या कर्तृत्वाचा, हा सन्मान होतोय तुमच्या नेतृत्वाचा. असे जबरदस्त आणि धडाकेबाज व्यक्तिमत्व रुणाली मोकल यांचा सन्मान, मायेची उभ असलेली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छाने या स्पर्धेची गोड आठवण भेट सन्मान चिन्ह. धन्यवाद हा सन्मान स्वीकारल्याबद्दल. धन्यवाद अमित घाग साहेब, धन्यवाद मॅडम. सामन्याला होते सुरुवात. लाजवाब चढाई. जय बजरंग रोहा विरुद्ध काल भैरव उडदवणे. गावदेवी मुंढाणी विरुद्ध जय हनुमान वाशी रोहा. गत वर्षीचा बक्षीस पात्र ठरलेला असा हा गावदेवी मुंढाणी संघ झुंज देत असताना मैदानात आपल्याला पाहायला मिळतोय. गुणसंख्या पाहिली तर 1-1. वरुण पाटीलची चढाई जय हनुमान वाशी रोहाच्या प्रांगणात. मात्र विजयी कोण होणार हे पाहणं रंजक ठरले. विकास जोगडे चढाईसाठी ग्राउंड नंबर 2 वर.
ग्राउंड नंबर 2 वर काल भैरव स्पोर्ट उडदवणे विरुद्ध चौंडेश्वरी कळसुरी आपण जयता काय क्षेत्ररक्षण झालंय. आता मात्र दोन्ही संघ माघार घेणार नाही, कारण क्वार्टर फायनल म्हटलं तर विजयाकडे घेऊन जाण्याचा आशेचा किरण आहे. धन्यवाद मंगेशजी सर. थोड्याच वेळात उपांत्य फेरीच्या लढतीला सुरुवात होईल, अर्थात सेमी फायनल. आतापर्यंत बक्षीस पात्र ठरलाय चिंच माता भोरली पंचतन संघ. खरोखर आनंदाचा पाऊस पडलाय, कारण संघ जेव्हा बक्षीस पात्र होतो. परंतु सामना काय असणार, जय बजरंग रोहा आणि काल भैरव उडदवणे. रसिकांनी काय गर्दी केली. 2-1. वरुण पाटील पुन्हा एकदा चढाईसाठी. थर्ड रेड 5-1. बोनस पॉईंट पूर्णतः ऑफ आहे. खोलवर चढाई, कोपर रक्षकांनी चुकी केलेली नाहीये. सुंदर अँकल होल्ड झाला, थाय होल्ड झाला वरुण पाटील. जय बजरंग रोहा काल भैरव उडदवणे. आज कुमार कोलटकर नुसता पेटून उठलाय. मगाशी सुद्धा सुवर्ण चढाई झाली, विजयाचा शिलेदार ठरला. आता सुद्धा मैदानात तीच परिस्थिती आहे, 2-0. जय बजरंग. रसिकांनी काय गर्दी केली. आणि आता मात्र रसिकांच्या गळ्यातील ताईत ओव्हरटेकचा बेताज बादशाह पिस्टन. हो हो हो, जय हनुमान वाशीरो. काय एकीचं बल आहे. जयेश पाटील याला थांबवलं गेलं. दीपक कासारेचा काय दहशत दरारा हो.
राज मोरे चढाईसाठी. आज उडदवणे संघाने खरोखरच चमत्कार केलेला आहे. बघूया काय घडेल. हो हो, नाही नाही, दीपक कासारे नजर हटी दुर्घटना घटी मैदानात आहे. एकमेकांना आज काय साथ मिळाली आहे हो. इकडे कोपरा रक्षक दीपक कासारे, ज्याच्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर, मागे येऊन कधी उचलेल ते समजणार नाही. त्याला प्रत्युत्तर कुमार कोलटकर. या खेळाडूची मेहनत रंगला यावर्षी. मिनटा मिनटाला इतिहास होतोय. गुणतालिका पाहिली तर 0-3 ते इकडे 2-4. जबरदस्त कमबॅक असणार. आजची रात्र कोणाच्या नावावर, रात्र काय सकाळच म्हणावी लागेल आता मात्र. नवीन वादलाचा वापर केलाय चढाईसाठी. हा सुद्धा सुपर वेग आहे. खेळ चुरशीचा होतोय. उगवला तारा तिमिर हारा, गरजा शिवाजी राजा. महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली रायगड भूमी. माझ्या मना लढत राहा संघर्षाला मरण नाही. माझ्या मनात लढत राहा संघर्षाला मरण नाही. थांबला तो संपला, त्याचे पुन्हा स्मरण नाही. मेहनत करावी लागेल विराज पाटील चढाईसाठी. ग्राउंड नंबर 2 वर मध्यांतर होतोय. ग्राउंड नंबर 2 वर दुसरा पुकार. काल भैरव स्पोर्ट उडदावणे विरुद्ध चौंडेश्वरी कडसुरे. आपल्याला दुसरा पुकार ग्राउंड नंबर 2 साठी. अरे छत्रपतींचा वाघ कुणा पुढे कधी झुकला का? छत्रपतींचा वाघ कुणा पुढे कधी झुकला का? आणि कितीही तापला सूर्य तरी समुद्र कधी आटला का? मेहनत करा मित्रांनो. 1-3 सामना कसा चुरशीचा हवाय. थर्ड रेड चढाईसाठी जय बजरंग रोहा संघाचा हा खेळाडू. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण होईल का? यशस्वी होईल हा खेळाडू?
उभा टाकलाय आणि काय पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण. आज उडदवणे संघाने कोणतीच प्रकारची चुकी केली नाही, कारण भरपूर अभ्यास केलेला दिसतो. इकडे महेश जोगडे 3-1 सुपर टॅकलची संधी आहे. दिनेश घासे प्रयत्न छान करते, 2 गुण मिळू शकतायत. बाहेरून कोणी आवाज देऊ नका मित्रांनो, आम्हाला सुद्धा माहिती आहे खेळाडू एकमेकाला साथ देत असतात. विराज पाटील रसिक वर्ग हसतोय, असल्या थंडीमध्ये हसायला का बरं वाटतं. रात्रीचे सर्वांना भान विसरून गेले. 3:35 झाले, 5 वाजता रोहा दिवा. आता मित्रांनो आवाज देणार, कामाला जायचं हे विसरू नका. स्पर्धा जरी आम्ही जे घाग साहेबांनी ठेवली असली तरी आपल्याला कामाला जावंच लागेल, हे विसरू नका. कारण बघा काय स्पर्धा लाजवाब. विकास जोगडे इकडे कुमार कोलटकर चढाईसाठी काय लात भिरकवतोय, काय दहशत, काय दरारा. आणि आता मात्र कुमार कोलटकर याला रोखलं गेलंय. 4 मुंड्या चित करण्यात यश आलंय. आता मात्र जबरदस्त क्षेत्ररक्षण. इकडे 5 गुण, लोणाचा बोजा पडतोय अर्थातच मुंढाणी संघावर. वरुण पाटील याच्यावर पूर्ण दारोमदार असणार. आता मात्र वरुण पाटील यशाकडे पोचणार तोपर्यंत मात्र जेरबद्ध झाला, कटिबद्ध झाला. ही वाट जरी वळणाची बल येऊ दे हिमतीला, झुंजार होऊन ललकार आसमानाला. लावून कपाली माती घे झेप क्षितिजा पाठी, हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. आता मात्र वाती पेटवाव्या लागतील आपल्याला निश्चितच मनामनात. 11-2 तर ग्राउंड नंबर 1 वर 2-4. महाभयंकर वेग धारण करावा लागेल. सोन्यासारखी माणसं 6 वाजल्यापासून सामने पाहत आहे.
ग्राउंड नंबर 1 वर मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, त्रुटीत कालाचा अवलंब केला जातोय. ग्राउंड नंबर 12-3, 13-3, 10 गुणांची आघाडी आता मात्र जय हनुमान वाशी रोहा संघाकडे. कोण होतोय बक्षीस पात्र? क्षेत्ररक्षण काय कोपरारक्षक कोण हो? जय हनुमान वाशी रोहा मोहित चिल्लर की काय? मागासन पाहतोय काय चवडे उचलतोय जबरदस्त, लाजवाब म्हणावं लागेल मित्रांनो. चांगला खेळाडू तयार होतोय, प्रयत्न छान आहेत. मागासून मी पाहिले जबरदस्त सक्सेसफुल. उर्धवणे संघानं काय इतिहास रचला. एक विराज याला थांबवले, विराज बाहेर आहे, राज बाहेर आहे आणि चढाईसाठी निघालाय. हा 10 नंबरची जर्सी परिधान केलेला उर्धवणे संघाचा नवयुवक. या खेळाडूचं नाव समजेल का? विनोद मोरे. मासून खेळ पाहतोय जबरदस्त, म्हणजे सावध पवित्रा घेऊन आपल्या संघाला यशाकडे घेऊन जाते. पूर्ण खेळ शांत होतोय. असे संघात खेळाडू असणं गरजेचं असतं. चढाईसाठी जय बजरंग रोहा आता मात्र थर्ड रेडवर, परंतु दीपक कसारे काहीतरी वेगळीच भूमिका असणार दीपक कसारे याची. रायगड जिल्ह्याचा हा सुद्धा एक जबरदस्त हिरा आहे. अनेक वेळा रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व ज्यांनी केलं, याचे हल्ले भयानक असतात दीपक कसारेचे. अनेक वेळा तुम्ही सामने पाहत असाल रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत असताना. थर्ड रेड चा बादशाह आता कुमार कोलटकरलाच म्हणावं लागेल. वारंवार चढाई करतोय आणि स्वतःवर जबाबदारी घेतोय. आज ठरवलंय की जिंकायचंच आहे आणि यश यश सुपर टॅकल होईल का की यश संपादन करेल? कुमार कोलटकरचा वारू रोखला गेलाय. 2 गोल. जय बजरंग रोहा.
अजून सामन्यात जीव ओतलाय रसिकांनी. क्वार्टर फायनल मध्ये कोण दाखल होईल?
दरम्यान मी आजच्या कार्यक्रमाची ज्यांनी जबाबदारी पूर्णपणे आपल्या खांद्यावर घेऊन पेली ते भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित तालुका सरचिटणीस कृष्णाजी बामणे यांचा सुद्धा मी सत्कार करण्यासाठी आपल्या आयोजक कमिटीतर्फे विलाजी डाके यांना विनंती करतोय की आपण कृष्णाजी बामणे यांचा सत्कार करायचा आहे. कृष्णाजी बामणे, भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित तालुका सरचिटणीस विलाजी डाके यांचा सत्कार.
खरोखर एक जबरदस्त व्यक्तिमत्व, खरोखर या स्पर्धेची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर घेतली आणि त्यांनी पेलली सुद्धा, असे जबरदस्त.